मी Dishaveera Dhavale आणि मी दादर केंद्रामध्ये कार्यकर्ती आहे आणि रहेजा कॉलेजमध्ये कमर्शियल आर्टच्या फर्स्ट इयरला आहे. आजवर बापूंचे अनेक अनुभव आमच्या गाठीशी आहेत. लहान मोठे बरेच अनुभव बापूंनी आम्हाला दिले. जेव्हा आपण दररोज अनेक संकटांना सामोरे जात असतो, अनेक अडचणी आपल्या जीवनात येत असतात, तेव्हा हा Sadguru फक्त आपल्या पाठीशी असतो आणि तो कायम आपल्या पाठीशी असतो. Bapu कसा मनकवडा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. असाच एक अनुभव माझ्या बाबतीत घडला. म्हणजे श-, मागच्या वर्षी मी सोफाया कॉलेजमध्ये फाउंडेशन आर्टचा कोर्स केला. तर तेव्हा आम्हाला ॲडमिशन झाल्यानंतर लगेचच आम्हाला सांगण्यात आलं की आपली स्टडी टूर जाते थायलंडला. सो आम्ही एवढे सगळे आनंदित होतो की थायलंडला जाय-, जायला मिळते ॲज अ स्टडी टूर. त्यामुळे आम्ही पटापट बुकिंग करून टाकलं. आणि पण तेव्हा तारीख डिक्लेअर झाली नव्हती आणि बुकिंग तर कधीच झालेलं. आणि दिवाळीचा सुमार आला. दिवाळीच्या थोडंसं आधी आम्हाला सांगितलं की नऊ ते नऊ नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर आपली पिकनिक जाणार आहे म्हणून. तर तेव्हा आम्ही आपलं मी आम्ही तर सगळे तर खुश होतो. जस्ट कॅलेंडर पाहिलं की काय डेट्स, I mean वार वगैरे काय येतात म्हणून कॅलेंडर पाहिलं, तर तेव्हा मला कळलं की बरोबर दहा नोव्हेंबरला आपली गुरुपौर्णिमा आहे आणि ती आपण बारा नोव्हेंबरला शनिवारी साजरी करणार होतो. अरे म्हटलं बापरे, आता आपली गुरुपौर्णिमा यावर्षीची जाणार. आणि त्या क्षणापासून मी बापूंना मनापासून प्रार्थना करायला सुरुवात केली की तू काही पण कर, ती गुरु आमची पिकनिक कॅन्सल होऊ दे, ती पोस्टपोन होऊ दे, तू माझं जाणं कॅन्सल कर, काही पण कर, पण मला गुरुपौर्णिमा अटेंड करायची आहे. अक्षरशः दररोज मी बापूंना फोटोसमोर हे प्रार्थना करत होते. आणि खरोखरच नऊ तारखेला आम्ही जाणार होतो, म्हणजे त्याच्या मागच्या आठवड्याच्या गुरुवारी मी प्रवचनाला आले होते. आणि तिकडे मी जेव्हा लाईनीमध्ये आत जायच्या उभी होते तेव्हा मला कॉलेजतर्फे फोन आला, आपली ट्रीप पोस्टपोन करण्यात येते, कारण त्या सुमारास थायलंडमध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झालेली, त्यामुळे आमची ट्रीप पोस्टपोन झाली. मी Aniruddha पौर्णिमा अटेंड करू शकले आणि सेवा पण करू शकले. हा बापूंनी मला आनंद दिला. आणि खरोखरच भक्ताने आपली इच्छा व्यक्त केली आणि ती बापूंनी पूर्ण केली नाही असं कधी होऊ शकत होऊच शकत नाही. असा सेम अनुभव म्हणजे का थोड्याफार असाच अनुभव माझ्या ताईलाही आला. म्हणजे ती बी एस सीला असताना तिला एकतर वाचनाची प्रचंड आवड आहे. ती बी एस सीला होती आणि कोणाकडून तरी कळलं की ह्या एका विशिष्ट सायंटिस्टचं पुस्तक खूप इम्पॉर्टंट आहे आणि ॲज अ रेफरन्स बुक ते खूप चांगलं त्याचा उपयोग होऊ शकतो असं ताईला कळलं आणि ती ते वर्णन ऐकून पुस्तकाचं एवढी वेडी झाली की ती आईला म्हणाली, मला आत्ताच्या आत्ता हे पुस्तक हवंय, काही पण कर. तर आई म्हणाली, अगं वेडी आहेस का, आत्ता कसं देऊ, आणि दुकानं पण बंद व्हायची वेळ आलेली. आणि सहज गमती गमतीमध्ये आई सहज म्हणाली, अगदी सांग मग मनातल्या मनात बापूंना की मला ते पुस्तक हवंय म्हणून. आणि खरोखर तिने सांगितलं मनातल्या मनात. थोड्या वेळाने आमच्याकडे कधीही न येणारा किंवा फार क्वचित येणारा एक काका आमच्या घरी आला. तो सायन्स फील्डमधलाच आहे आणि त्याच्याशी गप्पा मारताना त्या पुस्तकाचा विषय निघाला आणि तो म्हणाला की हो, खरोखरच हे पुस्तक खूप चांगलं आहे, तुला खूप उपयोग होईल आणि माझ्याकडे ते आहे. आणि त्या दिवशी तो पोर्तुगीज चर्चला राहतो, तो तिथे जा, तो परत घरी गेला आमच्या घरातून आणि परत पुस्तक घेऊन आला आणि ते पुस्तक ताईला दिलं. असं असे अनेक अनुभव बापूंनी दिले आणि खरोखर मनात फक्त इच्छा येऊ द्या, ती Bapu दुसऱ्या क्षणाला ती इच्छा पूर्ण करतो, याचे पुरेपूर अनुभव आम्हाला दिले. आणि एक अनुभव आहे माझ्याच बाबतीतला. मी साधारण आठवीमध्ये होते आणि तेव्हा मला खोकला झालेला आणि खोकल्यासाठी म्हणून डॉक्टरांनी एक औषध दिलं. ते बऱ्यापैकी पाण्यासारखं ट्रान्सपरंट होतं औषध आणि तो मी आपल्या ते दररोज घेत होते. तो प्रसंग अक्षरशः माझ्या जीवावर बेतला होता, पण Bapu होते, वेळ आली नव्हती, बापूंनी ती वेळ आणून दिली नव्हती माझ्यावर. मी औषध घ्यायला त्या दिवशी गेले स्वयंपाकघरात, शोकेसमध्ये औषध औषधाची बाटली ठेवलेली, त्यामुळे ती काढून आपली वाटीत ओतली, त्यात पाणी मिक्स केलं आणि मी पिणार. एवढ्यात माझ्या मनातून यायला लागलं की आज हे काय औषध बरोबर नाही, आज औषध बरोबर नाही, नको पिऊ नको पिऊ असं मनातून यायला लागलं. म्हणून मी ते औषध टाकून दिलं. परत ती सेम बाटलीतून मी औषध घेतलं, पाणी मिक्स करून प्यायला गेले. असं दोन तीनदा झालं, पण माझं मन काय तयार होत नव्हतं ती पाणी प्यायला, औषध प्यायला. नंतर सहज मी ती बाटली पाहिली हातात घेऊन, तर ती औषधाची बाटली नव्हती, ती विप्रो कंपनीची धान्यरक्षकाची बाटली होती. धान्यरक्षकात आज ते धान्यरक्षक मी औषध म्हणून प्यायलं असतं तर खरोखर माझ्या जीवावर बेतलं असतं. पण ते तीन वेळा जवळजवळ मी काढून टाकलं औषध, तीन वेळा नवीन भरलं आणि ते बापूंनी ती बाटली मला बघायला भाग पाडलं की ही तू बघ. त्याप्रमाणे पाहिली आणि ती धान्यरक्षकाची बाटली होती. ती चुकून माझी औषधाची बाटली टेबलावर होती, त्या दिवशी शोकेसमध्ये नव्हती आणि ती चुकून प्यायले असते तर खूप वाईट प्रसंग ओढवला असता. मी Bapu खरंच, Bapu, आई, दादा तिघही खूप कनवाळू आहेत आणि ते सतत आपल्याला संकटातून बाहेर काढत असतात.
असाच एक आमच्या घ घरातला Anubhav आहे. नवरात्रीचे दिवस होते आणि आईने ठरवलेलं की दररोज सकाळी जाऊन आपलं दर्शन घ्यायचं आणि जे काय पूजन असतं म्हणजे आपलं धर्मासनाला चंदन वगैरे लावायचं किंवा गोचारा ते सगळं करायचं आणि मगच घरी यायचं, हे आईने ठरवलेलं. आणि त्या त्या एके दिवशी तिच्याकडून ते दोनदा झालं, म्हणजे सकाळी ती गेली, नंतर मी कॉलेज सुटल्यानंतर मी आले, त्यामुळे ती माझ्याबरोबर पण परत आली. माझ्याकडूनही बापूंनी ते करून घेतलं आणि ते करवून घेतल्यामागचं कारण आम्हाला रात्री कळलं. रात्री आमची जेवणं आटपल्यानंतर मी आपली सहज गॅलरीमध्ये गेले आणि टाइमपास करायला गेले आणि म्हणजे पंखा लावला गॅलरी गॅलरीमध्ये आणि थोड्या वेळाने मला जळका वास आला. मी म्हटलं काय झालं काय, म्हणून मी पाठी जस्ट पाहिलं तर पंख्याने पेट घेतला होता. बऱ्यापैकी तेव्हा हळू छोटा पेट घेतला होता, त्यामुळे मी लगेचच हॉलमध्ये येऊन आईबाबांना सांगितलं की आग लागली, म्हणजे पेट घेतला पंख्याने, तुम्ही लवकर या. आम्ही परत तिथे गॅलरीमध्ये आलो तर तेव्हा अजून भरपूरच पेटला होता तो. दोन क्षणात पंखा, आणि तो पंखा असा हँडफॅन I mean भिंतीवर लावतात ना असा तो फॅन होता आणि तो तो तर छोटा असतो, तो तर पटकन पेट घेतला त्याने. पण आम्ही म्हणजे पाहतच बसलो, आता काय करावं दोन क्षण कळत नव्हतं. नंतर पाणी टाकावं तर इलेक्ट्रिकशी हे संबंध येतो, त्यामुळे पाणी पण टाकू शकत नव्हतो. ब्लँकेटसाठी शोधाशोध करत होतो, पण सगळी सिच्युएशनच खूप वेगळी होती. आणि तेव्हाच तिथे आम्ही गॅलरीमध्ये चादरी वगैरे वाळत घातलेल्या, त्या एवढ्या आगीच्या एवढ्या जवळ होत्या, पण त्या एकाही चादरीने एवढासाही पेट घेतला नाही, एवढासाही नाही. आग वाढत होती पण जवळ चादर असून पण चादरीने पेट घेतला नाही. थोड्या वेळाने चादर पंखा जळून खाली पडला. गादी होती खाली कापसाची, त्या गादीने अगदी एवढासा पेट घेतला. म्हणजे अख्खा जळका पंखा खाली पडल्यावर केवढा पेट घ्यायला पाहिजे गा गादीने, काहीच पेट घेतला नाही, थोडासा पेट घेतला. आणि बाहेर तोपर्यंत लोकांना पण कळलं काहीतरी झालंय म्हणून. आमच्या शेजारी ओ ओव्हन फ्रेश हॉटेल आहे, सो तिथून Fire Estingusher लोकं घेऊन आली, आमच्या घरात आली, त्यांनी आग वगैरे विझवली. एवढ्या रात्रीसुद्धा, ही रात्री साधारण पावणे बारा बाराचा सुमार हॉटेल बंद व्हायला आलेलं, पण Bapu होते म्हणून एवढ्या रात्रीसुद्धा ती आम्हाला मदत मिळाली. आणि आग पण एवढी पसरू शकली नाही, कारण जे कनेक्शन होतं ते नंतर बाकी घरभर पसरलेलं. ते काही झालं असतं तरी घराला आग लागू शकली असती, पण तसं काही झालं नाही. कुठल्याही चादरीने आणि गादीने काही पेट घेतला नाही आणि ती लगेच शांत झाली Fire Estingusher टाकल्यावर. आणि तेव्हा आम्हाला कळलं की आज बापूंनी आपल्याकडून दोन दोनदा पूजन का करून घेतलं. तेव्हा न नव नंदाईचं नवरात्र घरी बसवलेलं. आई त्याच वेळेस रात्रीला मातृवत्सल्य विंदानम वाचत बसलेली हॉलमध्ये, आणि त्यामागचा बापूंचं कारण आम्हाला त्या दिवशी कळलं की का एवढी सेवा करून घेतली, हे फक्त बापूच करू शकतो. आणि बापूच आपल्याला साथ देऊ शकतो प्रत्येक क्षणी आणि प्रत्येक प्रत्येक संकटाला सामोरे जाताना तो आपल्या पाठीशी असतो. हे जे समाधान असतं ना ते काही वेगळंच असतं. हे प्रत्येक भक्ताला तो अनुभव तो तेव्हाच कळतो. त्यानंतर माझी ताई सध्या यू एसमध्ये आहे. ती PHD करते बायोकेमिस्ट्रीमध्ये, ब्रिघाम यंग युनिव्हर्सिटीमध्ये आहे. आणि ती जेव्हा जायला निघाली तेव्हा बऱ्यापैकी टेन्शन आलेलं की आता अमेरिकेत जाते मुलगी, तर आईबाबांना तर खूप टेन्शन आलं की कसं होईल सगळं. पण दादांना विचारलेलं त्यावेळेस की कशी आहे युनिव्हर्सिटी, काय आहे, तर दादांनी चांगली आहे, म्हणजे काही जायला हरकत नाही एवढं सांगितलेलं. त्यामुळे तसा विश्वास होता. पण तरी आता ताई I mean मुलगी जाते म्हटल्यावर आईबाबांना टेन्शन आलेलं. पण ताईला आणि ताईने जवळजवळ पंधरा युनिव्हर्सिटीमध्ये अप्लाय केलेलं, त्यातली तीच युनिव्हर्सिटी तिला का मिळाली याचं कारणही आम्हाला नंतर कळलं. कारण पंधराच्या पंधरा युनिव्हर्सिटीमध्ये काही तिचं नाव लागलं नाही, त्याच युनिव्हर्सिटीमध्ये बरोबर लागलं. ती तिकडे गेली आणि ते ती university L D S church, Latter Day Saints चर्चच्या म्हणजे चर्चला लिंक्ड आहे. त्यामुळे तिथे पूर्ण आध्यात्मिक वातावरण आहे. अमेरिका असून सुद्धा तिथे आध्यात्मिक वातावरण आहे त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये. Plus no drinking, no smoking. त्यामुळे प्रोफेसर्स आणि सगळे स्टुडंटही चांगले आहेत की ते रूलच आहे तिकडे की इवन चहा कॉफीसुद्धा घ्यायला मनाई आहे, कारण ते चहा कॉफीला सुद्धा उत्तेजक पेय मानतात. त्यामुळे खूप प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळे ते जे एक टेन्शन होतं ते आईबाबांचं पूर्णपणे निघून गेलं. त्यामुळे आणि ती पण तिथे चांगल्या वातावरणात अभ्यास करते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती ज्या प्रोफेसरच्या अंडर आहे तो त्या प्रोफेसर तो बेसि बेसिकली त्याचा देवावर खूप विश्वास आहे आणि त्यामुळे प्रत्येक त्यांचा रिसर्च स्टार्ट करायच्या आधी तो प्रत्येक मुलाला सांगितलेलं असतं, एके दिवशी नंबर लावून तुम्ही प्रार्थना आणायची आणि ती प्रार्थना अशा असल्या अर्थाची असली पाहिजे की आम्हाला आमच्या प्रोजेक्टमध्ये, आमच्या रिसर्चमध्ये तू मदत कर आणि तू आमचा रिसर्च सक्सेसफुल कर, अशी ती अर्थाची प्रार्थना ते प्रोफेसर प्रत्येकाला लिहून आणायला सांगतात. आणि ती दररोज त्यांच्या लॅबमध्ये प्रार्थना होते आणि मगच प्रो हे प्रोजेक्ट आणि रिसर्च वर्कना सुरुवात होते. त्यामुळे की देव म्हणजे एकदा माणूस रिसर्चमध्ये घुसला आणि त्याने काही शोध लावले, काय केलं की त्याला गर्व येतो की मी केलं, मी केलं. पण बापूंनी तोही चान्स ठेवलेला नाही आहे ताईच्या बाबतीत की बाबा देव आहे म्हणून आज तुम्ही रिसर्च करताय, नाहीतर तुम्ही कोणी नाही आहात. हा हे बिंबवणं खूप महत्त्वाचं होतं आणि त्या तिथे लांब राहणाऱ्या अमेरिकेतल्या प्रोफेसरच्या थ्रू हे तिच्यावर बिंबवलं गेलं, हे बापूंतर्फेच केलं, यात काही शंका नाही. हरिओम.